खुनी फरार आहे. मग तो कुठे फरार आहे, असा कसा फरार झाला, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. त्याच्यानंतर अनेक आरोप झालेले आहेत. एक तर बीडमध्येच हार्वेस्टरचा घोटाळा, त्याच्यानंतर बीडमध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघात हार्वेस्टर, पीक विमा घोटाळा, हे दोन मोठे घोटाळे झालेले आहेत आणि त्याचे कागदपत्र हार्वेस्टर आणि पीक विमाचे हे सगळे तुमच्या चॅनल्सवर आहेत. आणि हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि Pune जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती maharashtra सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे. आणि तीन महत्त्वाचे मुद्दे जे बीड संदर्भात आहेत. एक तर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो आरोप आणि कागदपत्र ही अंजली दमानिया ताईंनी परवाच्या दिवशी माननीय DCM ना दिली आणि DCMचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की आणि पुण्याचे पालकमंत्री आणि DCM असं म्हणाले की ऑफिस ऑफ प्रॉफिटचे सगळे कागदपत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेत, आता मुख्यमंत्री निर्णय घेतील. त्याच्यामुळे मी वाट बघते की maharashtra चे मुख्यमंत्री या ऑफिस ऑफ प्रॉफिटवर कधी निर्णय घेतील. त्यानंतर काल तुमच्या चॅनलवर मी एक प्रेस पाहिली, त्याच्यामध्ये 16 कोटी रुपयाचा आरोप हा एक आहे आणि त्यानंतर suresh धसांनी काल आणखीन हे काल त्यांनी बोगस, हे बघा इथे लिहिलेलं आहे, वर्तमानपत्राचं आहे, not a single work done in Parli yet 73 crores bogus bill. ही आजचा वर्तमानपत्रातली बातमी आहे आजच्या. तर मला असं वाटतं की हे जे विषय आहेत मी पुन्हा रिपीट करते, म्हणजे एखादा राहिला नको. हार्वेस्टर आणि पीक विम्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप हे दोन आरोप आहेत, हार्वेस्टरचे आणि भ्रष्टाचाराचे, आणि त्याचं कन्फर्मेशन हे मी विरोधात आहे म्हणून माझ्यावर बिलकुल विश्वास ठेवू नका, पण ह्याच सरकारमधले जे मंत्री आहेत शेती त्यांनी कन्फर्म केलंय, याची चर्चा मला असं वाटतं आजच्या बीडच्या DPDC झाली पाहिजे. हार्वेस्टर आणि पीक विमाचा भ्रष्टाचार एक, दुसरं ऑफिस ऑफ प्रॉफिट ज्याचे कागदपत्र बीड आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांनी पाहिलेले आहेत, त्याच्यावर पुढे काय झालं, आणि त्याच्यानंतर हे 70-75 कोटी रुपयाची कालची जी प्रेस सुरेश धसांनी गेली आणि आज सगळ्या वर्तमानपत्रात त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि 30 दिवस गेले, 30-35 दिवस suresh dhas, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, श्री सोळंकी, मला वाटतं तेही आजच्या DPDCत असतील कारण का तेही त्याच जिल्ह्यामधले आहेत. त्यानंतर नमिता मुंदडाताई, नमिताताई स्वतः असेंब्लीमध्ये बोललेले आहेत. अशी म्हणजे जवळपास बजरंग आप्पा सोनवणे तिथले खासदार आहेत, तेही DPDCला इन्व्हायटेड असतील, बरोबर आहे. हा विषयाची सुरुवात कोणी केली तर बजरंग आप्पा सोनवणेंनी केली. आणि पहिली मागणी की ज्यांनी खून झाला, या देशाला कळलं कसं की बीड आणि परभणीमध्ये घटना झाल्या, या दोन खून झाले, या हत्या झाला, ह्याची सुरुवात किंवा ह्याला वाचा फोडायची काम कोणी केलं हे जबाबदारीने बजरंग आप्पा सोनवणेंनी केलं. आणि आज हे सगळे विषय म्हणजे बजरंग आप्पांनी केलेले आरोप, संदीप क्षीरसागरांनी केलेले आरोप, सुरेश धसांनी केलेले आरोप, त्यानंतर नमिता मुंदडांनी केलेले आरोप, सोलंकीजींनी केलेले आरोप, हे सगळे जे आहेत हे स्थानिक आमदार आणि खासदार आहेत बीडचे. या सगळ्यांनी गेल्या 50 दिवसात केलेले आरोप प्रत्यारोप आहेत. माझी अपेक्षा आहे की ह्याच्यात maharashtra सरकारचे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ह्याची नोंद घेऊन maharashtra ला न्याय द्यावा अशी मी मागणी एक लोकप्रतिनिधी आणि maharashtra तले एक नागरिक म्हणून आज ही मागणी करते, कारण का आज तिथे योगायोगाने तिथली DPDC आहे. हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर 51 दिवस फरार असलेली व्यक्ती आहे कुठे, अशी गायब कशी होऊ शकते, पोलीस यंत्रणा काय करते? आणि जोपर्यंत बीड आणि परभणी, सोमनाथ आणि संतोषला न्याय मिळत नाही, आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
पण ajit pawae बीडमध्ये जाऊन सज्जड दम देत आहे. खंडणी प्रकरणातील खरं तर सगळी प्रकरणं आता तिथून उघडकीस आलेले आहेत. मात्र आता ते तिथे जाऊन म्हणतात की मी जर या प्रकरणात कोणी सापडलं तर त्याला मागे पुढे न पाहता ठोस कारवाई करेन किंवा मोकाची कारवाई करेन.
एक तर सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी DCM ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि DCM असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. मुख्यमंत्री मला वाटतं प्रचारासाठी दिल्लीला गेलेत असं तुमच्या चॅनलवरनं कळतंय. त्याच्यामुळे गेले मीही ट्विट करणार आहे, मीही आज दिल्लीत जाणार आहे, पण ते कदाचित प्रचारात असतील. मला पार्लमेंटमध्ये हे सगळे मुद्दे मांडावे लागतील, त्यामुळे मी पार्लमेंटमध्ये असणार आहे पुढचे काही दिवस. तर पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळीस पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून maharashtra साठी न्याय मागणार आहोत. maharashtra त ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत. आणि मी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांचे जे खासदार आहेत त्यांचीही भेट दिल्लीत घेणार आहे पार्लमेंटमध्ये. 31 आणि 1ला माझी भेट होईलच आणि त्यांना विनंती करणार आहे की जसं maharashtra मध्ये सगळे पक्ष मिळून या सगळ्या बीडच्या ही जी घटना आहे याच्यावर पूर्ण ताकदीने सगळे पक्ष सोमनाथ आणि संतोषच्या कुटुंबाबरोबर उभं राहिले, तसं माणुसकीच्या नात्याने आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी याच्यासाठी हाऊसमध्ये लढलं पाहिजे. आपण सगळ्यांनी अमित शहाजींची वेळ घेतली पाहिजे, अमित शहाजींना माहिती दिली पाहिजे की बघा तुमच्या राज्यात चाललंय तरी काय. याच्यामुळे कदाचित अमितभाई शहांना हे माहिती नसतील गोष्टी maharashtra त काय चालल्या आहेत, तर आमची नैतिक जबाबदारी आहे. मी स्वतः अमितभाई शहांची वेळ घेऊन बजरंग आप्पा सोनवणे आणि सगळ्या खासदारांना घेऊन अमितभाई शहांची वेळ मागून त्यांना ह्या सगळ्याची मी स्वतः माहिती देणार आहे.
ताई, सगळं सगळं खरं आहे, पण राजीनामा होत नाही.
ताई, लाडकी बहीण योजना आणली जाते, महिलांना सक्षमीकरण.
वाचवतो कोण? सीएम की डीसीएम वाचवतोय?
ताई,
मी गेले 50 दिवस आमच्या सगळ्यांचीच मागणी, माझी, बजरंग आप्पांची, संदीप क्षीरसागरची, जितेंद्र आव्हाडांची, suresh धसांची, अंजली दमानियातांची पण आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की एवढे ॲलिगेशन झाल्यावर नैतिकतेवर निर्णय माणसानी घ्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
ताई,
नैतिकता.
ते होत नाही. ते दादा सज्जड दम देतात, मग राजीनामा का घेत नाहीत?
ताई,
हा प्रश्न मला नका विचारू, 4 वाजता याल ना DPDC ला तेव्हा विचारा, याचं
ताई,
ताई, लाडकी बहीण
उत्तर मी कसं
लाडकी बहीण योजना आणली
योजनामध्ये,
देणार?
जाते, महिलांना सक्षमीकरण केलं जातंय, परंतु महायुतीतले एक मंत्री आहेत नितेश राणे, ते म्हणतात की बुरखा घालून प्रवेश परीक्षेला प्रवेश दिला नाही गेला पाहिजे,
ताई, लाडकी बहीण योजनामध्ये,
पहिल्यांदा काय पेणावा ते डिसाईड कर.
त्यामुळे कॉपीचं प्रमाण वाढू शकतं.
मी काही स्टेटमेंट ऐकलेलं नाही, मी पत्र वाचलेलंही नाही आणि स्टेटमेंट वाचलेलंही नाही.
नाही, पत्र लिहिलंय त्यांनी, पत्र लिहिलंय.
मी स्टेटमेंट वाचून, पत्र वाचून तुम्हाला कॉमेंट देते.
ताई, दामणींचं असं म्हणणं आहे
नाही, स्टेटमेंट काही असो, पण मान्य मान्य आहे का तुम्हाला हे अशा पद्धतीनं?
मला माहितीच नाही, त्याच्यामुळे मी कसं बोलणार?
ताई, लाडकी बहीण योजनामध्ये परराज्यातील महिलांचाही त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे.
त्यांनी दादा भुसेंना पत्र दिलं आहे की.
अगोदर आपण पाहिलं की यामध्ये बांगलादेशी महिला पण होत्या. आता या सगळ्यामध्ये परराज्यातील महिलांचंही बनावट कागदपत्र बनवून त्याचा मोबदला घेण्यात आला.
मला असं वाटतं की जेव्हा इलेक्शनच्या आधी ज्या पद्धतीने एजन्सी, कुठल्या एजन्सीनी फॉर्म भरून घेतले, सरकारच्याच एजन्सी ना, जर सरकारच्याच एजन्सीनी फॉर्म भरून घेतले तर उत्तर सरकारने दिलं पाहिजे या सगळ्याचं. त्या योजनेचं काय आहे, कधी 2100 रुपये देणार आहेत? 2100 रुपये तर या महिन्यापासून यायला पाहिजे होते, जानेवारीपासून. का 2100 रुपये येत नाहीयेत? आणि आता ज्या सरकारनीच फॉर्म भरून दिले, अधिकाऱ्यांनी एवढे मोठे करोडो रुपये खर्च करून एवढे मोठे कार्यक्रम केले, राखी बांधून घेतली सगळ्यांकडून, त्याचा पुढे काय झालं मग? मग हे परत घेण्यासाठी तुम्ही हे कार्यक्रम घेतले, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
ताई साहेबांनी.
तर नैतिकतेच्या मुद्द्यावरून Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा असा पुनरुच्चार सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे.